नमस्कार. समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्हमध्ये मी संपादक dattatray Paralkar आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण भेटायला आलेलो आहोत Sangli येथील पुरुषांच्या बाजूने लढणारे वकील म्हणून ख्याती असलेले पुरुष हक्क संरक्षण समितीचे Sangli जिल्हाध्यक्ष adv balasaheb patil यांच्याशी आपण आज कायद्याच्या बाबतीत संवाद साधणार आहोत. सर, आपण आपला परिचय द्या.
नमस्कार, मी ॲडव्होकेट बाळासाहेब मधुकर पाटील. माझं एज्युकेशनल क्वालिफिकेशन BSL LLB special. मी वकिली या क्षेत्रामध्ये दिनांक 5/7/94पासून म्हणजे जवळजवळ गेली 30 वर्ष या वकिली क्षेत्रामध्ये आहे. माझी एक विशेष ओळख अशी म्हणजे मी पुरुष हक्क संरक्षण समिती या समितीशी गेली 30 वर्ष मी या ठिकाणी कार्य करतो. आता आपण कदाचित आपल्याला प्रश्न असा पडला असेल की पुरुषांना कसले आले हक्क, पुरुषांचा काय संबंध, पुरुषांच्यावर कधी अन्याय होतो का, पुरुषच नालायक असतात, हा जो समाजातला जो सर्वसामान्य जो रूढ आहे किंवा प्रथा पडलेली आहे किंवा एका पुरुषांच्याबद्दलचा झालेला जो गैरसमज आहे तो एक आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करतो. मुळात आपण कृपया एक लक्षात घ्या की ही पुरुष हक्क संरक्षण समिती जी आहे ही कुठल्याही स्त्रीवर अन्याय करण्यासाठी किंवा स्त्रियांच्या विरुद्ध नाही आहे, हे आधी आपण पहिल्यांदा कृपया नोंद करा. आमच्या संस्थेमध्ये पुणे, मुंबई, नाशिक, आमची Sangli असू दे, कोल्हापूर असू दे, याच्यामध्ये सगळ्या महिला पदाधिकारी आहेत आणि ह्या सगळ्या माता भगिनी आपल्या भावांना न्याय देण्यासाठी या ठिकाणी आमच्या बरोबर हिरिरीनं भाग घेतात. तर साधारणपणे आमच्या कामाचं स्वरूप काय असतं की ज्या पुरुषांच्यावरती कायद्याचा दुरुपयोग करून जर एखादी अन्यायकारक केस नोंद केली गेली असेल आणि जर त्याच्यावर खरोखर अन्याय जर झालेला असेल तर त्या पुरुषाला आम्ही न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतो. न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करतो म्हणजे नेमकं काय होतं की मनुष्याला आपल्या पत्नीपासून धोका झाल्यानंतर मग तो चारित्र्याच्या दृष्टीवरून असू दे, आर्थिकदृष्ट्या असू दे, सामाजिकदृष्ट्या असू दे, अगर शारीरिकदृष्ट्या अगदी फिजिकली मारहाण असू दे, त्याला तो धक्का सहन होत नाही. आणि अशा वेळेला दुर्दैवानं स्त्री संरक्षण कायदे हे स्त्रियांच्या बाजूने आहे, ते असायला हवेत या मताचं मी आहे. परंतु त्याचा दुरुपयोग करणारे काही समाजातील कंटक आहेत की जे माझ्या भगिनींना प्रवृत्त करतात आपल्या नवऱ्याच्या विरुद्ध, आपल्या नातेवाईकांच्या विरुद्ध, आपल्या सासऱ्याच्या विरुद्ध केस दाखल करायला. आणि त्या माध्यमातून जेव्हा अन्याय होतो तेव्हा आम्ही त्या संबंधित पोलीस स्टेशनला असू दे अगर कोर्टाच्या माध्यमात असू दे, आम्ही न्याय द्यायचा प्रयत्न करतो. याचा अर्थ असा नाही की बाबा पुरुषांच्यावरती अन्याय होत नाही. आता एक छोटंसं उदाहरण देतो की आपल्याला बऱ्याच वेळेला माहिती आहे की 498 अ हा जो एक सेक्शन आहे याच्यामध्ये काय होतं की एखाद्या स्त्रीचा मानसिक अगर शारीरिक जर छळ होत असेल तर तो पती आणि त्याच्या नातेवाईकाविरुद्ध गुन्हा नोंद होतो. तो गुन्हा नोंद व्हायला पाहिजे या मताचा मी 100% आहे. परंतु जर एखाद्या स्त्रीनं त्या कलमाचा, त्या कायद्याचा दुरुपयोग करून एखादं कुटुंब किंवा एखाद्या व्यक्तीची बहीण की जी वर्षानुवर्षे नांदल्यानं म्हणजे लग्न झाल्यानंतर तिथे येत नाही किंवा वृद्ध आई वडील त्या पुरुषाचे किंवा त्या बाईचे सासरे यांच्यावरती जर अन्याय करायसाठी, त्याला हॅरॅस करण्यासाठी जर या कलमाचा जर वापर केला असेल तर अशा परिस्थितीमध्ये निश्चितपणे पुरुष हक्क संरक्षण समिती मदतीला धावून येते. आता घरगुती हिंसाचाराचे कलम, घरगुती हिंसाचारामध्ये काय आहे की स्त्रीवरती घरगुती हिंसाचार काय कुठलाही हिंसाचार होता कामा नये या मताचा मी आहे. परंतु प्रश्न असा राहतो की खरोखर तिच्यावरती घरगुती हिंसाचार झालाय का याची खातरजमा दुर्दैवानं न केली जाता काय होतं की एका विशिष्ट तिच्या शपथपत्राद्वारे आणखी एक महिला व बाल कक्षातर्फे एक फॉर्म भरल्यानंतर so called domestic protection officer म्हणजे संरक्षण अधिकारी यांच्या रिपोर्टच्या आधारे त्या पुरुषाच्या विरुद्ध पोटगी अगर संरक्षणाचे आदेश पारित केले जातात आणि मग त्या पुरुषाला आयुष्यातून प्रसंगी उठवलं जातं. अलीकडे आणखीन एक नवीन पोक्सो म्हणून एक कायदा आला आहे, त्याच्याबद्दलही मी सांगतो की कोणतेही बालक असू दे, त्या बालकाच्या कुठल्याही प्रकारचं लैंगिक शोषण होता कामा नये. उलट माझं म्हणणं आहे की अशा व्यक्तीला फाशी शिक्षा झाली पाहिजे. पण प्रश्न असा राहतो की आत्ताही दुर्दैवानं जर अगदी मला दुर्दैवानं नमूद करावं वाटतं की या बाल संरक्षण कायद्यामध्ये सुद्धा किंवा ज्याला इंग्लिशमध्ये पोक्सो म्हणतात शॉर्टमध्ये, याच्यामध्ये सुद्धा एखाद्या पुरुषाला आयुष्यातून उठवण्यासाठी एखाद्या बालकाचा गैरवापर करून दुर्दैवानं त्याच्यावरती अशा प्रकारचे खोटे गुन्हे नोंद होऊ लागले, ही सुद्धा समाजाची शोकांतिका आहे. माझं सर्वांना फक्त नम्र निवेदन इतकंच आहे की या ठिकाणी स्त्रियांच्यावर जसा अन्याय होतो तो होता कामा नये, तसं पुरुषांच्यावरही अन्याय होतो, ही समाजाने मानसिकता लक्षात घेतली पाहिजे आणि अशा पुरुषांच्या पाठीशी समाजाने उभारलं पाहिजे. एखाद्या पुरुषाच्या विरुद्ध दुर्दैवाने समजा बलात्काराची गुन्हा नोंद झाला, भले त्याचा दोष असेल नसेल, मी त्याच्याबद्दल आता बोलत नाही, कारण ह्या विषयाबद्दल माझं स्पष्ट मत आहे की बलात्कार व्यक्ती करणाऱ्या व्यक्तीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. हा आता जो नवीन IPC मध्ये जी तरतूद आलेली आहे ते त्याचं मी स्वागत करतो. पण प्रश्न असा राहतो की एखाद्या निष्पाप व्यक्तीला एखाद्या प्रोफेशनल किंवा व्यावसायिक बाईनं किंवा एखाद्या कुठल्या तर बदसल्ल्याला बळी पडून जर एखादा गुन्हा जर नोंद केला असेल तर हा व्यक्ती जर जेव्हा आयुष्यातून उठतो त्यावेळेला त्याचं समाज पुनर्स्थापन करतो का? किती पत्रकार म्हणा किंवा किती व्यक्ती म्हणा की त्याचं तो निर्दोष झाल्यावर त्याची पहिल्या पानावर बातमी आली का हो? पण ज्या दिवशी त्याच्यावरती तथाकथित गुन्हा नोंद होतो त्याची मात्र पहिल्या पानावरती बातमी येते, त्यावेळेला त्याचं नाव छापलं जातं, पीडित स्त्रीचं नाव छापलं जात नाही, हा संकेत आहे. परंतु प्रश्न असा आहे की तो निर्दोष झाल्यानंतर कोणत्या स्त्रीनं गुन्हा नोंद केला होता याची बातमी छापली जाते का हो? ह्या सगळ्याचा जर साधारणपणे जर विचार केला तर कुठेतरी समाजामध्ये इक्वॅलिटी बिफोर लॉ हे जे कॉन्स्टिट्यूशनचं जे तत्व आहे याला कुठंतरी धक्का पोचल्यात वाटते, असं माझं आपल्यापुढे नम्र निवेदन आहे. आता एक पुढचा प्रश्न असा राहतो की ज्याप्रमाणे महिला आयोग आहे, महिला बाल संरक्षण कायदे आहेत, त्याप्रमाणे पुरुष बालक संरक्षण कायदे का नाही आहेत? ते असायला नकोत का? 498 जसा आहे तसा 498 ब नको का हो? 376 ड ई नंतर फ नको का हो? 354 मध्ये जर स्त्रीचा विनयभंग होतो म्हणून असेल तर 354 अ पुरुषाचा तेजोभंग होतो म्हणून नको का हो?
ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दुर्दैवाने मिळवण्यासाठी पुरुष हक्क समिती आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून झटपट करते, न्याय मिळवण्याचा प्रयत्न करते. आमचा मुख्य हेतू इतकाच आहे की कुणावरून कुणाचाही अन्याय होता कामा नये. सर्व समाज हा नीतियोग्य आणि कायद्याचं पालन करणारा राहावा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
सरांनी अप्रतिम अशी आपल्याला माहिती दिलेली आहे. जरी कोणाला काही हवं असेल कायद्याच्या बाबतीत तर आपण कमेंट बॉक्समध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं. सर आपल्याला मार्गदर्शन नक्की करतील अशी आपण अपेक्षा करतो आणि समृद्ध व्यापारला दिलेल्या मुलाखतीबद्दल सरांचे आपण आभार मानू. सर, आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.